श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणातील या पस्तीस गोष्टी उघडतात स्त्री पुरुषांचे गुप्त रहस्य. गरुड पुराणाचे विशेष महत्त्व आहे. गरुड पुराण मृत्यूनंतर वाचले जाते. गरुड पुराणात मनुष्याच्या कर्माचा लेखाजोखा सांगण्यात आलेला आहे, ज्यामुळे मनुष्याचे पाप आणि पुण्य निश्चित होते. तसेच या पुराणात माणूस मृत्यूनंतर पुढच्या जन्मी महिला बनणार की पुरुष आणि तो या योनीतून निघून कोणत्या जन्मात जाणार हे देखील सांगितले गेलेले आहे. जाणून घेऊया गरुड पुराणात काय काय सांगितले गेले आहे. एक. गरुड पुराणात असे सांगितले आहे की जे लोक दुसऱ्याला मारून कुटुंबाचं पालन पोषण करतात, जसं की लुटमार करणे, प्राणी मारणे किंवा शिकार करणे इत्यादी, ते लोक पुढील जन्मात बकरा होतात आणि कसायाच्या हातून मरण पावतात. दोन. धार्मिक ग्रंथानुसार जे लोक स्त्रियांचे शोषण करतात त्यांना पुढील जन्मात कोणत्या ना कोणत्या भयंकर रोगाचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर दुसऱ्या स्त्रीशी संबंध ठेवणारी व्यक्ती पुढील जन्मात नपुंसक बनते. गुरुच्या पत्नीशी गैरवर्तन करणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्मात कुष्ठरोग होतो. तीन. असे मानले जाते की या जन्मात पुरुषाने स्त्रीसारखे वागले किंवा स्त्रियांच्या सवयी लावल्या अशा लोकांना पुढील जन्मात स्त्रीचे रूप प्राप्त होते. गर्भपात, स्त्री हत्या इत्यादी कोणत्याही प्रकारचे खून करणारे लोक कुबड्यासारखे जन्म घेतात. एवढेच नाही तर नरक यातना भोगल्यानंतर पुढच्या जन्मी चांडाळ योनीत जन्म घेतात. चार. जे माणूस मरताना भगवंताचे नाव घेतो तो मृत्यूनंतर मोक्षमार्गाकडे जातो. यामुळेच मृत्यूच्या वेळी देवाचे नाव घ्यावे असे धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. पाच. गरुड पुराणानुसार जे लोक आपल्या आई वडिलांना आणि मुलांना त्रास देतात त्यांना पुढचा जन्म मिळतो, परंतु हे लोक पृथ्वीवर जन्म घेऊ शकत नाही, ते गर्भातच मरतात. सहा. शास्त्रानुसार गुरूंचा अपमान करणाऱ्यांना नरकात स्थान मिळते. गुरूंचा अपमान करणे म्हणजे देवाचा अपमान करणे असे म्हणतात. अशा व्यक्तीला पाण्याशिवाय ब्रह्मराक्षसाचा जन्म होतो. सात. जे लोक फसवणूक करतात, फसवतात अशा लोकांना पुढचा जन्म घुबडासारखाच मिळतो. त्याचवेळी कोणाची खोटी साक्ष देणाऱ्यांना अंधत्व प्राप्त होते. आठ. जे पुरुष आपल्या गुरुच्या पत्नीशी संबंध ठेवतात ते पुढील जन्मात गाढव बनतात. दहा. गरुड पुराणानुसार जे पुरुष स्त्रियांचा आदर करत नाही, त्यांना मारहाण करतात, शिवीगाळ करतात, ते पुढच्या जन्मात नपुंसक होतात. अकरा. अशी विवाहित स्त्री जी इतर पुरुषाशी संबंध ठेवते तिला नरक यातना भोगाव्या लागतात आणि अशी स्त्री पुढील जन्मात सरडा, साप किंवा वटवाघुळाच्या रूपात जन्म घेते. बारा. नरकाच्या यातनांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि मनुष्याच्या रूपात पुन्हा जन्म घेण्यासाठी मनुष्याने जीवनकाळात नेहमी सत्कर्म केले पाहिजे. यासोबतच गरुड पुराणात सांगितलेल्या गोष्टींचे पालन करावे. तेरा. महिलेच्या रूपात जन्म. गरुड पुराणानुसार जर कोणी पुरुष महिलेसारखा व्यवहार करत असेल तर त्या पुरुषाची आत्मा पुढच्या जन्मात महिलेचे रूप घेते. चौदा. गिधड. जी व्यक्ती आपल्या मित्राची फसवणूक करते अशी व्यक्ती पुढच्या जन्मात डोंगरावर राहणाऱ्या गिधडाच्या जन्माला जाते असे गरुड पुराणात सांगितले आहे. पंधरा. कुत्रा किंवा गाढव. गरुड पुराणानुसार एखादी व्यक्ती धर्माचे पालन करत नसेल आणि धर्माचा विरोध करत असेल तर ती व्यक्ती पुढच्या जन्मात कुत्रा किंवा गाढव बनते. सोळा. कुष्ठरोगी. पुरुषाने जर एखाद्या महिलेची हत्या केली तर तो पुरुष पुढच्या जन्मात कुष्ठरोगी बनतो असे गरुड पुराणात म्हटलेले आहे. सतरा. नरकात कोण जातं? गरुड पुराणानुसार जी व्यक्ती दुसऱ्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवतो तो नरकात जातो. त्याला लांडगा, कुत्रा, गिधड, कोल्हा, साप किंवा कावळ्याचा जन्म मिळतो. अठरा. वटवाघळ. गरुड पुराणानुसार ज्या महिला विवाहानंतर दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवतात अशा महिला पुढील जन्मी वटवाघळाच्या योनीत जन्म घेतात. एकोणीस. बैल. गरुड पुराणात असे सांगण्यात आलेले आहे की जो ब्राह्मण इतरांना योग्य गोष्टी शिकवत किंवा सांगत नाही तो पुढच्या जन्मात बैल म्हणून जन्म घेतो. वीस. जळू. गरुड पुराणानुसार घरात सतत भांडण करणाऱ्या महिला पुढच्या जन्मात जळू म्हणून जन्माला येतात. बावीस. गर्भात मृत्यू. आई, वडील, भाऊ, बहीण यांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्म मिळतो, मात्र तो पृथ्वीवर येऊ शकत नाही, त्याचा मृत्यू गर्भातच होतो असे गरुड पुराणात म्हटलेले आहे.
तेवीस. आजारपण. गरुड पुराणानुसार जो पुरुष महिलेला मारहाण करतो अशा व्यक्तीला पुढच्या जन्मात अनेक व्याधी जडतात. अशा व्यक्तींना कायम आरोग्याची समस्या निर्माण होते. चोवीस. असे लोक घुबड आणि बकरा म्हणून जन्म घेतात. गरुड पुराणानुसार ज्या व्यक्तीने जीवनात स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांची फसवणूक, कपटीपण, अन्याय केला आहे त्याला पुढील जन्म घुबडाच्या रूपात मिळतो. ज्यांनी आयुष्यात पशु, पक्षी, प्राण्यांना कोणत्याही रूपात त्रास दिला असेल त्यांना पुढचा जन्म शेळीच्या रूपात मिळतो. ज्यांना कसायाच्या हातून गळा चिरून मरण येते. पंचवीस. जो व्यक्ती आपल्या गुरूंचा अपमान करतो तो देवाचा अपमान मानला जातो. असे करणाऱ्या व्यक्तीसाठी नरकाचे दरवाजे उघडण्यासारखे आहे. जो शिष्य गुरुशी वादविवाद करतो तो पुढील जन्मात निर्लज्ज वनात ब्रह्मराक्षस होतो. सत्तावीस. जो लोक स्त्रियांचे शोषण करतात किंवा त्यांचे शोषण करतात त्यांना पुढील जन्मात भयंकर रोग होतात. अठ्ठावीस. तसेच अनैसर्गिक संबंध ठेवणारी व्यक्ती पुढील जन्मात नपुंसक बनते आणि जे आपल्या गुरूंच्या पत्नीशी गैरवर्तन करतो तो कुष्ठरोगी होतो. एकोणतीस. आई, वडील किंवा भावंडावर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला पुढचा जन्म मिळू शकतो, पण तो व्यक्ती पृथ्वीवर येण्याआधीच गर्भात मरण पावतो. तीस. पुराणानुसार जे लोक लुटमार, जनावरांचा छळ किंवा शिकार यांच्यासारख्या हिंसाचाराद्वारे आपले कुटुंबाचे पालनपोषण करतात ते पुढील जन्मात कसायाकडून कापला जाणारा बकरा बनतात. एकतीस. जर एखाद्या व्यक्तीने स्त्रीसारखे आचरण केले आणि स्त्रीच्या सवयी आपल्या स्वभावात आणल्या तर अशा व्यक्तीला पुढील जन्मात स्त्रीचे रूप प्राप्त होते. बत्तीस. तसेच गरुड पुराणात असे म्हटले आहे की जे लोक फसवणूक करतात, फसवतात ते पुढील जन्मात उल्लू बनतात. तसेच जर एखाद्या व्यक्तीने खोटी साक्ष दिली तर तो पुढील जन्मात अंध जन्माला येतो. तेहतीस. स्त्रीचा खून करणारा, गर्भपात करणारा, अशिक्षित रुग्ण गाईला मारणारा मूर्ख आणि कुबडा हे दोघेही नरक यातना भोगून पुढच्या जन्मी चांडाळ योनीत जन्म घेतात. चौतीस. तसेच मृत्यूच्या वेळी जर कोणी देवाचे नाव घेतले तर तो मोक्षाच्या मार्गावर जातो. म्हणूनच मरताना रामाचे नाव घ्यावे असे शास्त्रात सांगितलेले आहे. माणसाने केवळ देवाच्या नावाचा आश्रय घ्यावा, यामुळे जीवनातील पापे दूर होतील. तसेच गरुड पुराणानुसार या कृतीमुळे माणूस गरीब होतो, ज्यामध्ये श्रीहरी प्रत्येक प्रश्नाचे तपशिलावर उत्तर देतात. या महापुराणाचे अधिपत्य भगवान विष्णू आहे, म्हणून प्रत्येक व्यक्तीने हे पुराण वाचले पाहिजे, जेणेकरून जीवन सोपे आणि यशस्वी होईल. या पुराणात सांगितले आहे की ते कोणते कार्य आहे ज्यामुळे घरात धन, आरोग्य आणि दारिद्र्य संबंधी नुकसान सहन करावे लागते आणि अशा गोष्टी टाळण्यासाठी काय केले पाहिजे. कोणकोणत्या कार्यामुळे किंवा कर्मामुळे माणूस गरीब होतो ते जाणून घेऊया. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती सूर्योदयानंतरही बराच वेळ झोपून राहतो त्याला जीवनात नेहमी पैशाची कमतरता भासू लागते. सकाळी उशिरापर्यंत झोपणे हे आळशी स्वभावाचे सूचक मानले जाते, कारण सकाळ आणि संध्याकाळ ही देवाची पूजा आणि प्रार्थना करण्याची वेळ आहे. जे लोक हा वेळ आरामात घालवतात त्यांच्यावर देवाचा कोप होतो, त्यामुळे सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे. गरुड पुराण अठरा पुराणांपैकी एक एकीकडे मृत्यूच्या रहस्यांबद्दल सांगते तर दुसरीकडे ते जीवनाचे रहस्य प्रगट करते. गरुड पुराणात पक्षीराज गरुड आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद आहे, ज्यामध्ये श्रीहरी प्रत्येक प्रश्नाचे तपशिलावर उत्तर देतात. या महापुराणाचे अधिपत्य भगवान विष्णू आहेत, म्हणून प्रत्येक व्यक्तीने हे पुराण वाचले पाहिजे, जेणेकरून जीवनात सोपे आणि यशस्वी होईल. या पुराणात सांगितलेले आहे की ते कोणते कार्य आहे ज्यामुळे घरात धन, आरोग्य आणि दारिद्र्य संबंधित नुकसान सहन करावे लागते आणि अशा गोष्टी टाळण्यासाठी काय केले पाहिजे, कोणकोणत्या कर्मामुळे माणूस गरीब होतो ते जाणून घेऊया. चुकूनही यांचा अनादर करू नका. जर एखाद्या व्यक्तीने जास्त खाल्लं, राग आला, धर्माचा, गरिबांचा, गरजूंचा आणि स्त्रियांचा अनादर केला तर अशा व्यक्तीला कधीही संपत्ती नसते आणि त्याला नरकापासूनही कोणी वाचू शकत नाही. जो व्यक्ती कठोर परिश्रमापासून दूर राहतो आणि आपली जबाबदारी पूर्ण करत नाही, अशा व्यक्तींवर माता लक्ष्मी क्रोधित होते. त्यामुळे त्याला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे कधीही राग किंवा अनादर करू नये. अशा लोकांपासून दूर राहा. जर एखाद्या व्यक्तीने घाणेरडे कपडे घातले किंवा देवी देवांचा अपमान केला तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपते. ज्या घरात स्वच्छता आणि धार्मिक कार्ये होतात त्या घरात माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. दात साफ न करणाऱ्या, घाणेरडे विचार करणाऱ्या लोकांचा अपमान करणाऱ्यांबद्दल गरुड पुराणात म्हटले आहे की अशा लोकांना खूप पश्चाताप करावा लागतो. त्यामुळे नेहमी स्वच्छ कपडे घालावेत आणि स्वच्छता राखावी. अहंकार हा या लोकांचा सर्वात मोठा शत्रू आहे. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जो मनुष्य धन, मान, काम इत्यादी गोष्टींवर बढाई मारतो तो आपल्या कृतीतून गरिबीला आमंत्रण देतो. अशा व्यक्तींची बौद्धिक क्षमता कमकुवत होऊ लागते. त्यामुळे ते चुकीचे निर्णय घेतात आणि त्यांचे आर्थिक नुकसान होते. अशा व्यक्तींच्या स्वभाव आणि चरित्र्यामुळे देवी लक्ष्मी कधीही त्यांच्या घरात वास करत नाही. त्यामुळे कधीही अभिमान बाळगू नये. या स्वभावाची व्यक्ती बनते गरीब. असा स्वभाव टाळा. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती सर्वांबद्दल वाईट बोलतो, चारित्र्यावर प्रश्नचिन्ह लावतो आणि दिवसभर प्रत्येक व्यक्तीमध्ये दोष शोधत राहतो, देवी लक्ष्मी कधीही त्यांच्या घरी राहत नाही आणि त्याला पैशाची बाबतीत अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. स्वभावाने टीका करणारे किंवा रागवणारे लोक लवकरच गरीब होतात. म्हणून कधीही कोणाबद्दल वाईट बोलू नका आणि रागवणे टाळा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.